राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
महानगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात यंदा अनेक प्रभागात चुरस असली तरी प्रभाग क्रमांक अकरा हा संपूर्ण निवडणुकीचा केंद्रबिंदू ठरतोय. इथं सामना केवळ उमेदवारांमध्ये नाही, तर घराणी, निष्ठा, राजकीय वर्चस्व आणि अहंकार यांच्यात आहे. त्यामुळेच या प्रभागातील लढत हाय व्होल्टेज ठरली आहे. भाजपने यंदा आक्रमक भूमिका घेत सर्व अठ्ठ्याहत्तर प्रभागात उमेदवार उभे केले. महायुती विरुद्ध महाआघाडी असा पारंपरिक सामना अपेक्षित होता. मात्र राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे सेना यांच्यातील जागा वाटपाचा फज्जा उडाल्यानं भाजप एकाकी मैदानात उतरलाय. परिणामी अनेक प्रभागात भाजपला थेट लढतीला सामोरं जावं लागतंय. त्यातील सर्वात तीव्र संघर्ष प्रभाग अकरामध्ये पाहायला मिळतोय. या प्रभागात काटे की टक्कर, आरपारची लढाई सुरू असून दोन्ही बाजूनी प्रचारात कुठलीही कसर सोडलेली नाही. गल्लीबोळात राजकारण तापलं, कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, प्रतिष्ठेचा प्रश्न बनला. प्रभाग अकरा ड मध्ये तर चित्र आणखीनच रंगतदार आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले खासदार विशाल पाटील यांचे एकेकाळचे खंदे समर्थक मनोज सरगर यांच्यासमोर थेट वसंतदादांचे पणतू, माजी केंद्रीय मंत्री प्रतिक पाटील यांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील मैदानात उतरले आहेत. ही लढत म्हणजे केवळ निवडणूक नसून जुन्या निष्ठाविरुद्ध पारंपरिक राजकीय वारसा असा थेट संघर्ष आहे. लोकसभा निवडणुकीत मनोज सरगर यांनी विशाल पाटील यांच्यासाठी खांद्याला खांदा लावून काम केलं होतं. विधानसभेत अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांच्या प्रचारात त्यांनी जीव ओतला. मात्र राजकारणात समीकरणं बदलतात हेच पुन्हा सिद्ध झालं. सरगर यांनी भाजपमध्ये प्रवेश करत ओपन प्रवर्गातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. दुसरीकडं दादा घराण्याचा वारसा घेऊन हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. खासदारकीनंतर आता महापालिकेत पुनरागमन करत दादा घराण्याची चौथी पिढी जनतेसमोर उभी आहे. त्यामुळे ही लढत केवळ दोन उमेदवारांची नाही, घराणेशाही टिकणार की नव्या राजकीय समीकरणांना संधी मिळणार यांची कसोटी आहे. या प्रभागात सध्या नाराजी, फोडाफोडी आणि अंतर्गत राजकारण जोरात सुरू आहे. एक गठ्ठा मतदान होण्याच्या कोणाच्या पारड्यात पडणार यासाठी दोन्ही बाजूंनी कसून प्रयत्न सुरू आहेत. समर्थकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रत्येक हालचालींकडे बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. एकंदरीत यंदाच्या महापालिका निवडणुकीत अनेक लढती असल्या तरी प्रभाग अकराची लढत सगळ्यांवर भारी ठरणार आहे. दादा घराण्याचं वारस पुन्हा एकदा महापालिकेत प्रवेश करणार की त्यांची वाट अडवली जाणार याचं उत्तर थेट सोळा तारखेला होणाऱ्या मतमोजणीत स्पष्ट होईल.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.